संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्ट व महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडीच्या वतीने हळदी कुंकू समारंभ व ज्येष्ठ महिला भगिनींचा सत्कार समारंभ संपन्न. कोपरगाव शहरात रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संत जगनाडे महाराज सांस्कृतिक भवनाच्या भव्य सभागृहात अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका सौ चैतालीताई काळे, सौ साधनाताई बाळासाहेब लुटे, सौ छायाताई बंडूशेठ क्षीरसागर, सौ संगीता सोनवणे, सौ रंजना गवळी, सौ उषाताई सोनवणे, डॉक्टर सौ दीपाली अभिजित आचार्य, डॉक्टर सौ कल्पिताताई वालझाडे, सौ कविताताई चोतवे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमास आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचा संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्ट व महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा कोपरगावच्या वतीने सन्मान करण्यात आला. सौ चैतालीताई काळे यांनी मनोगत व्यक्त करताना महिलांना अतिशय मोलाचे असे मार्गदर्शन करत आपण जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करतो त्यामागचे कारण तसेच कुंकवाचे महत्त्व पटवून देत आमदार आशुतोष दादा काळे साहेब नेहमी आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आज कोपरगाव शहरात संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांचे भव्य मंदिर व सांस्कृतिक भवनाचे काम अतिशय सुंदर पद्धतीने झाले आहे. आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांनी सभागृहाच्या कामाला सहकार्य केले आहे आणि भविष्यात अजूनही सहकार्य करतील. काळे कुटुंब नेहमीच आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहे आणि भविष्यातही राहतील. डॉक्टर सौ दीपाली अभिजित आचार्य यांनी सर्व महिलांना अतिशय मोलाचे असे मार्गदर्शन केले. त्यांनी महिलांना आपल्या सौंदर्याबद्दल कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, महिलांना आपले आरोग्य सांभाळून आपल्या त्वचेची काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे ते अतिशय सुंदर पद्धतीने मोलाचे मार्गदर्शन केले. माधवबागच्या डॉक्टर सौ कल्पिता वालझाडे यांनी सर्व महिलांना मधुमेह, डायबिटीज याविषयी अतिशय मोलाचे असे मार्गदर्शन केले. सर्व महिलांना आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी काय काय केले पाहिजे, कोणती पथ्ये पाळली पाहिजे याबाबत सविस्तर माहिती दिली. सौ कविताताई चोतवे यांनी सर्व महिलांना महिला विकास आर्थिक महामंडळाचे बचत गटाबद्दल अतिशय सुंदर अशी माहिती दिली. राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांना जास्तीत जास्त फायदा कशा पद्धतीने घेता येतो आणि बचत गटाच्या माध्यमातून महिला काय काय करू शकतात, आर्थिक तरतूद कशा पद्धतीने उभी करू शकतात त्याबद्दल सविस्तर माहिती दिली.
सर्व महिला, पहिले गोष्ट आपण एक मुलगी म्हणून, त्यानंतर एक बायको म्हणून, त्याच्यानंतर कुणाची सून म्हणून, कुणाची काकी, कुणाची मामी, या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला शंभर टक्के द्यायचं असतं, बरोबर आहे ना? आपल्याला असं वाटत असतं की नाही, मला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथं जिथं मी जे जे आहे, जे जे रोल्स मला आहे, त्या प्रत्येक रोलमध्ये मला सगळ्यांनी छान म्हटलं पाहिजे आणि मी सगळीकडे शंभर टक्के दिलं पाहिजे. हे फक्त महिलांनाच वाटतं, पुरुषांना नाही वाटत, बरोबर आहे ना? म्हणून सगळ्यांची फेवरेट मामी असती, फेवरेट काकी असती. मुलांना आई आईशिवाय जमतच नाही, सकाळी उठल्यापासून आई लागते, बरोबर आहे? म्हणून या सर्व गोष्टी करत असताना खरं तर आजच्या कार्यक्रमाचं खूप महत्व आहे, ते म्हणजे हळदी कुंकू. आपण कुंकू इथेच का लावतो?
बरोबर आहे. आपण कुंकू का लावतो? आपण हे सगळ्या गोष्टी करत असताना कुठेतरी चिडचिड होते, कुठेतरी वाटतं की माझं काय होतं ना, थोडंफार होतं, कधी कधी होतं, दिवसाच्या शेवट शेवटी शेवटी जास्त होतं. सुरुवातीला काही नाही होत, उठून आपला रुटीन चालू असतं, डबा बनवायचा, सगळ्यांना पाठवायचं, परत दुपारीचं जेवण बनवायचं, मैत्रिणींशी बोलायचं, सगळ्यांबरोबर राहायचं आणि मग संध्याकाळी असं वाटतं की अरे मी स्वतःची काळजीच घेत नाही. बरोबर आहे. आपल्या संस-, भारतीय संस्कृतीमध्ये आपली काळजी घेण्यासाठीच या गोष्टींची हे सगळ्यांना माहीत होतं की भारतीय स्त्रिया यांना सगळ्या गोष्टींमध्ये शंभर टक्के द्यायचं असतं, म्हणून त्यांनी आपल्या संस्कृतीमध्येच हे ठेवलं की आपण सर्वांनी कुंकू लावायचं सकाळी सकाळी, आणि कुंकू आपल्या शरीराला थंड करतं आणि म्हणून कुठेतरी न कळत आपण स्वतःच्याच तब्येतीची काळजी घेत असतो. म्हणून आपण सर्वांनी हळदी कुंकू लावलं पाहिजे. रोज सकाळी उठून आपण आज आपण टिकल्या लावतो, परंतु जुन्या काळामधल्या महिला अजून देखील मेण लावतात आणि त्याच्यावरती कुंकू लावतात. आणि इथे जी शरीर जी नस आहे ती नस आपल्याला आपल्या शरीराला थंड करण्यासाठी खूप उपयोगी आहे. आणि म्हणून आपण सर्वांनीच कुठे नाही तर कुठे आपल्या शरीराची अशी काळजी घेतली पाहिजे. आणि आज हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा आहे म्हणून मला वाटलं की थोडंसं जे काही मला माहीत आहे ते आपल्यापर्यंत सांगावं की आपण खरं तर हळदी कुंकू का लावतो. आणि इतका सुंदर कार्यक्रम आपण सर्व समाजाने मिळून हा जो इथं केला या एवढ्या मोठ्या हॉलमध्ये, खरं तर मला सांगण्यात आलं की महाराष्ट्रामध्ये एक पुण्याजवळ एक हॉल आहे समाजाचा आणि त्यानंतर हे कोपरगावमध्येच एवढा मोठा हॉल आपण बांधतोय. हा सदुप्रे गावमध्ये एक आहे आणि त्यानंतर एवढा मोठा हॉल समाजाचा खरोखर आपल्या कोपरगावमध्ये होतोय, याबद्दल आपले सर्वांचे कौतुक करू तेवढे कमी आहे. आणि त्या, त्यासाठी लागणारं जे काय आहे ते दादा आपल्याला नेहमी साथ देतातच आणि यापुढे देखील देत राहतील, एवढंच मी इथं बोलेन. मला
सध्या डायबिटीसचं प्रमाण हे खूप वाढलेलं दिसतं आहे. सत्याहत्तर मिलियन टोटल लोकसंख्येपैकी सत्याहत्तर मिलियन लोकांना डायबिटीस हा आजार असल्याचं सध्या निदान आहे. म्हणजेच टोटल अकरा व्यक्ती असतील तर अकरामधल्या प्रत्येक एका व्यक्तीला डायबिटीस असलेला आपल्याला दिसून येतो. भारत ही जगामध्ये डायबिटीसची राजधानी सध्या आहे. चीन नंतर जगभरात जर बघितला तर दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे सध्या भारत डायबिटीसच्या बाबतीत. ह्या डायबिटीसचं प्रमाण एवढं जे वाढत चाललेलं आहे तर याला काही कारणं आहेत.
हा जो दुसरा क्रमांकाचा देश आपला सध्या भारत झालेला आहे चीन नंतर जगभरामध्ये, तर याला काही कारणं आहेत. डायबिटीसला चयापचयाचा विकार असं म्हटलं जातं, याला मेटाबॉलिक सिंड्रोम असं म्हटलं जातं. जीवनशैलीचा हा आजार आहे. आपण बऱ्याच वेळा बघतो, एकदा डायबिटीस झाला की तो सोबत किती दिवस राहतो? मरेपर्यंत, शेवटपर्यंत राहतो, बरोबर? तर मग या डायबिटीस म्हणजे काय, तर ते आपण पहिले जाणून घेऊयात. डायबिटीसचे आपल्याला तीन प्रकार बघायला मिळतात, type one diabetes, type two diabetes आणि तिसरा जो प्रकार असतो तो म्हणजे gestational diabetes. Type one diabetes जो असतो तो आपल्याला लहान मुलांमध्ये बघायला मिळतो. पूर्वी डायबिटीस व्हायचं वय हे आपण बघायचो की पन्नास वर्षानंतर, वयाच्या साठ वर्षानंतर आपल्याला डायबिटीस हा बघायला मिळायचा, परंतु आता असं राहिलेलं नाहीये. लहान मुलांपासून तरुण पुरुष, तरुण स्त्री आणि वृद्धावस्थेमध्ये याचं प्रमाण हे सारखंच आपल्याला बघायला मिळतं आहे. क्लिनिकला, माधवबाग क्लिनिकमध्ये येणाऱ्या पेशंट्समध्ये जर मी बघितलं, पूर्वी चार वर्षापूर्वी पन्नास वर्ष वयोगटाच्या पुढचे व्यक्ती क्लिनिकला जास्त येत होते डायबिटीस असलेले, पण आता हे प्रमाण तीस ते चाळीस वयोगट हा क्लिनिकला भरपूर प्रमाणामध्ये सध्या पेशंट्स व्हिजिट करत आहेत, तीस ते चाळीस वयोगट असलेले. आता हे प्रमाण एवढं कमी का दिसतंय आपल्याला झालेलं वयोगटामध्ये, तर याला जीवनशैली आपली कारणीभूत आहे.
छोटी टीप देते तुम्हाला की आपलं रुटीन कसं असलं पाहिजे. हां, यंग मुली लक्ष द्या, आपलं रुटीन कसं असलं पाहिजे. मॉर्निंगला उठलो, आंघोळ वगैरे झाली, फेस वॉश केला, फेस वॉश नंतर चेहरा धुतल्यानंतर वॅसलीन माहिती आहे ना, मॉइश्चरायझरपेक्षा वॅसलीन कळतं ना सगळ्यांना. चेहरा धुतला की मस्त वॅसलीन चोपडून घ्यायचं चेहऱ्यावरती. त्याच्यानंतर जर कोणाची आय क्रीम आहे, अंडर आय सर्कल आहे, काळे आहेत, त्याच्यावरती अंडर आय क्रीम लावायची आणि सनस्क्रीन लोशन लावून तुम्ही बाकी पावडर वगैरे जे आहे ते लावू शकता. दर दोन तासांनी जर उन्हात खूप फिरताय तर दोन तासांनी परत परत सनस्क्रीन अप्लाय करावं लागतं आणि करायचंच. आणि रात्री झोपताना चेहरा धुवून परत एकदा मी जे तुम्हाला तेल सांगितलंय हे तेल सर्वांना सूट होईल असं नाहीये, कारण काही काही जणांची स्किन ऑइली असते, त्यांना हे सूट होत नाही. मी जे टिप्स देते ती प्रत्येकीला लागू होईल असं नाहीये, पण मोस्ट ऑफ the लोकांना ते लागू होतच. हां, मग रात्री झोपताना मी तयार केलेलं किंवा मी तुम्हाला सांगितलंय ते तेल तुम्ही अप्लाय करा आणि पुढच्या भेटीच्या वेळेस मला नक्की सांगा तुमच्यामध्ये काय फरक दिसतो.
या प्रसंगी ज्येष्ठ महिला भगिनींचा सत्कार संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्टतर्फे सन्मानचिन्ह, ट्रॉफी, पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कोपरगाव शहरातील आपल्या समाज भगिनी सौ राजेश्वरी सोनवणे, सौ प्रियंका सोनवणे, सौ ज्योती गायकवाड, सौ वृषाली सोनवणे, सौ विद्या महाले, सौ वनिता महाले यांनी होम मिनिस्टर या कार्यक्रमात सहभागी होऊन सौ राजेश्वरी सोनवणे यांनी पैठणी व सोन्याची नथ बक्षीस मिळवल्याबद्दल त्यांचा संत जगनाडे महाराज बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्टतर्फे सन्मानचिन्ह, ट्रॉफी, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला.
यावेळी सौ चैतालीताई काळे यांनी सर्व महिलांना हळदी कुंकवाचा वाण म्हणून जेवणाचे टिफिन डबे व कॅलेंडर दिले. त्याचबरोबर महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या महिलांच्या वतीने हळदी कुंकूचे ताट, कुंकवाची डबी वाण म्हणून देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ स्वप्नाली वलझाडे यांनी केले. सूत्रसंचलन सौ प्रियांका सोनवणे यांनी केले, तर आभार सौ ऋषाली सोनवणे यांनी मानले. या प्रसंगी कोपरगाव शहरातील व तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ उषा सोनवणे, सौ संगीता सोनवणे, सौ राऊत परिवार, सौ मोरे, सौ ज्योती वालझाडे, सौ उषा कवाडे, सौ कल्पना मोरे, त्याचबरोबर सर्व महिला पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
जय संताजी. तैलिक प्रांतिक महासभा महिलांच्या वतीने आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम आज आमच्या मोठ्या सभागृहामध्ये घेण्यात आला. त्यामध्ये नाविन्यपूर्ण गोष्ट अशी की आपल्या माधवबागच्या डॉक्टर सौ वालझाडेताई यांनी खूप महत्त्वाची मधुमेहावरची माहिती सर्वांना सांगितली आणि त्यापासनं उपाय करण्यासाठी आपण कसं स्वतःला वाचवू शकतो याविषयी त्यांनी विशेष माहिती सांगितली. त्यानंतर आपल्याकडे डॉक्टर दीपाली आचारी होत्या, त्यांनी सुद्धा महत्त्वाची माहिती ही आपल्याला त्वचेची काळजी कशी घेतली पाहिजे, सौंदर्याची काळजी कशी कशा प्रकारे घेतली पाहिजे, उतरत्या वयामध्ये महिलांनी कशा प्रकारे आहार घेतला पाहिजे, कसं स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, या संदर्भातली माहिती त्यांनी दिली. त्यानंतर आमच्या समाज बांधवांनी मोठ्या प्रकारे हळदी कुंकवाचा समारंभ अगदी आनंदात उत्साहात पार पडला. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठ महिला ज्यांनी नवऱ्याच्या बरोबरीने उभं राहून समाजासाठी स्वतःच्या कुटुंबासाठी वेळ देऊन त्यांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून त्या उभ्या होत्या, अशा सर्व ज्येष्ठ महिलांचा सत्कार आज इथे करण्यात आला. महिलांचा सत्कार करण्यासाठी आम्ही सौ चैतालीताई काळे यांनाही आमंत्रित केले होते, तर त्यांनी त्यांची महत्त्वाची उपस्थिती देऊन त्यांनीही महिलांना महत्त्वाचं मनोगत व्यक्त केलं. त्याबद्दल आम्ही सर्व समाज बांधव, सर्व महिला अध्यक्ष व समाजातल्या सगळ्या भगिनींनी इथे उत्साहाने प्रतिसाद दिला. शिर्डीच्या आपल्या चोथवेताई यांनी पण आम्हाला वेळ दिला, लुटेताईंनी आम्हाला भरपूर वेळ दिला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी त्या सहभागी झाल्या, याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
पण आज आमच्या हक्काच्या जागेवर म्हणजे सामाजिक समाजाच्या जागेवर हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात ठेवलेला होता. त्यासाठी आम्ही प्रमुख उपस्थिती आमचे से आशुतोष दादा काळे यांच्या पत्नी चैतालीताई काळे या यांनी यांनी आमच्या इथे उपस्थिती दिली व हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडला. त्यांनी महिलां ज्येष्ठ महिलांचा सत्कार केला आणि त्यांनी सुद्धा हळदी कुंकू देऊन वाण वाण स्वरूपात जेवणाचे डबे आणि कॅलेंडर वाटण्यात आले. त्यानंतर आम्ही ज्येष्ठ महिलांचा सत्कार ट्रॉफी स्वरूपात करण्यात आला व सगळ्यांना हळदी कुंकू देऊन त्यांचा पण सन्मान करण्यात आला. महिलांचा सत्कार कुठल्याच ठिकाणी होत नाही. आपण लग्न कार्यात गेलो तर तिथे बघितलं तर फक्त पुरुषांचाच सत्कार केला जातो. मग आम्ही नवीन संकल्पना आमच्या हळदी कुंकाच्या स्वरूपात मांडलेली आहे की जिथं ज्यांचा सत्कार होत नाही तिथे आम्ही महिलांचा सत्कार केला आणि खास ज्येष्ठ महिलांचा सत्कार केला.
ज्या ज्या महिलांना इथपर्यंत येण्याची सुद्धा अडचण होती तरी त्या आलेल्या आहेत सत् सत्कार स्वीकारण्यासाठी. त्यांचे ख खरंच मनापासून मनापर्यंत आभार मानते.
संताजी, आज आम्ही सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला समाजाच्या वतीने. पण यावर्षी अशी गोष्ट आहे की आम्ही आमच्या समाजामध्ये आमच्या भव्य स्वतःच्या समाजाच्या कार्यालयामध्ये साजरा केला, ही आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याचप्रमाणे सगळ्यांना वा हळदी कुंकू देऊन वाण वाटप करून भोजनाची पण सोय केली केली आहे. ती जास्त महिलांनी उपस्थितीत राहून सहभाग दाखवला, या याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देते.
जय संताजी. महाराष्ट्र प्रांतिक तेली तैलिक महिला यांच्या वतीने आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्यामध्ये ज्येष्ठ महिलांचा सत्कारही झाला. मेन म्हणजे आज माझं पहिलं हळदी कुंकू आहे आणि ते खूप छान प्रकारे पार पडलं आणि सर्व आमच्या समाजातील सर्व महिलांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.